नर्मदे हर. आज आम्ही अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये सर्व माहिती आपल्याला ऐकायला भेटत आहे.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय अहिल्या माऊली. आज या ठिकाणी म्हणजेच महेश्वर पुण्य पावन नगरी, या नगरीला तसं पौराणिक ऐतिहासिक अशी नगरी ही महेश्वर नगरी आणि या नगरीमध्ये आपलं महाराष्ट्रामधलं महत्वाचं दैवत म्हणजे आपली महाराष्ट्र देवी अहिल्याबाई होळकर, ज्या महाराणी होत्या किंवा ज्यांनी या भारत देशासाठी एवढा लढा दिलेला आहे की जीवन आपलं समर्पण भारतासाठी केलेलं आहे. म्हणून या अहिल्यादेवींच्या या पुण्य पावन नगरीमध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत तर हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण याच्यामध्ये अतिविशेष अशी माहिती दिलेली आहे की जी आपल्या सगळ्यांच्या फायद्याची आहे. म्हणून या ठिकाणी आपण जो हा व्हिडिओ बनवत आहोत तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि बघितल्यानंतर आपल्याला काही शंका निर्माण झाली तर महाराजांना प्रत्यक्ष फोन करा, कारण मेसेज केला की घाई गडबडीमध्ये मेसेज बघणं होत नाहीये. म्हणून सगळ्यांनी फोन करूनच महाराजांना शंका विचारा आणि जो आपला प्रोग्राम आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा माहिती महाराजांना विचारू शकता. म्हणून या ठिकाणी माहिती अशी की राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र आयोजित आपला अखंड हरिनाम फिरता सप्ताह आपण 3 वर्षापूर्वी समोर शालिवाहन आश्रम या ठिकाणी केला होता. त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी गुजरातमध्ये केला आणि या वर्षी बऱ्याच भाविकांची इच्छा आहे की नर्मदा माईच्या किनाऱ्यावरच आपले फिरता सप्ताह व्हायला पाहिजे आणि नर्मदा माईच्या किनाऱ्यावर करता करता अतिविशेष आपल्याला एक आणखी पर्वकाळ असा साधला गेलेला आहे. तो पर्वकाळ म्हणजे जे देवी अहिल्याबाई होळकर की ज्यांच्या जयंतीला म्हणजे जन्माला 300 वर्षे पूर्ण झाले आणि ज्यांच्या पुण्यतिथीला हे 225वं वर्ष आहे. म्हणून या ठिकाणी असा हा पर्वकाळ साधून आपण महेश्वर नगरीमध्ये की ज्या ठिकाणी अहिल्याबाईंची राजधानी होती आणि त्यांचा हा वाडा वगैरे आपल्याला सगळं किल्ला बघायला भेटतो, तर या ठिकाणी आपण हा अखंड हरिनाम फिरता सप्ताह ठेवलेला आहे. तर त्यामध्ये जे दैनंदिन कार्यक्रम असतील तर पहाटे 4 ते 6 काकडा भजन असेल, सकाळी 7 ते 11 नर्मदा माईच्या किनाऱ्यावरतीच हा कार्यक्रम आहे, म्हणून नर्मदा माईच्याच ग्रंथाचं, नर्मदा पुराणाचं या ठिकाणी ओवीबद्ध पारायण होईल. आणि त्याच्यानंतर दुपारी 2 ते 5 या वेळेमध्ये नर्मदा माईच्या आणि नर्मदा माईच्या बरोबरच आणखी काही ज्या नद्या आहेत, या भारत देशामध्ये नद्यांचं महत्त्व जास्त आहे, कारण आपण स्वच्छ आहोत आणि पवित्र आहोत हे फक्त नद्यामुळेच आहे. म्हणून आपल्याला नद्यांची कथा करायची आहे. तर त्या कथेचं नाव असेल सप्तसरिता कथा. म्हणून म्हणजेच 7 नद्यांची कथा असं आपण लिहिणार आहोत, पण तिथे अनेक नद्यांची कथा आपल्याला करायची आहे की त्यांच्या जन्माची कथा, या मृत्यूलोकात येण्याची कथा आणि मृत्यूलोकात आल्यानंतर त्यांच्या किनाऱ्यावरचे जे तीर्थ आहेत त्या तीर्थांच्या कथा, अशा पद्धतीने आपण अनेक नद्यांची कथा आपल्याला बघायची आहे. नद्या माहिती आहेत, त्यांची नावं माहिती आहे, त्या पवित्र असतात एवढं माहिती आहे, पण त्यांची कथा सुद्धा आपल्याला ऐकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपला हरिपाठ होईल आणि हरिपाठानंतर संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये हरिकीर्तन होईल वारकरी सांप्रदायिक पद्धतीने. म्हणून अशा पद्धतीने आपला हा अखंड हरिनाम फिरता सप्ताह हे कार्यक्रम झाले. या ठिकाणी खंडोबा महाराजांचं मंदिर आहे की खंडेरायाचं, आणि उजव्या बाजूला आमच्या या ठिकाणी महेश्वर म्हणजेच अहिल्याबाईंनी ज्या काशी विश्वेश्वराला आपल्या हातामध्ये धरूनच अखंड आपलं जीवन व्यतीत केलं, सर्व धर्माचं कार्य केलं, तर अशा काशी विश्वेश्वराचं या ठिकाणी मंदिर आहे. म्हणून असं सुंदरपैकी मंदिरासाठी सुद्धा केवढी प्रशस्त जागा आणि केवढी व्यवस्था की हे सगळं अहिल्याबाईंच्या नंतर हे बांधकाम झालेलं असं सांगितलं जातं इतिहासामध्ये. म्हणून हे खूप सुंदर असं ठिकाण आहे की आपल्याला साधना करण्यासाठी आणि सप्ताह करण्यासाठी, कारण आपण जे समोरून पाहत होतो आज प्रत्यक्ष आपल्याला यावर्षी त्या ठिकाणीच थांबायचं आहे. कारण हा जो सप्ताह आहे तर हा एकट्या कोणाचा नाहीये, कारण हा जो कार्यक्रम असतो हा भगवंताला सुद्धा एकट्याला करता आलेला नाहीये. म्हणून याच्यासाठी खूप सारे सवंगडी लागतात आणि सगळे माणसं लागतात. म्हणून सगळ्यांनी असं समजायचं की हा जो कार्यक्रम आहे हा सगळा आपला आहे, माझा आहे, असं असं प्रत्येकाने समजून या ठिकाणी आनंदाने यायचंय आणि आनंदाने नर्मदा माईशी एकरूप व्हायचंय आणि अहिल्या माईशी एकरूप व्हायचंय. या ठिकाणी आपण पाहतो आहोत किती सुंदर हा सगळा राजवाडा आहे. समोर नर्मदा माई आहे की जे नर्मदा माई स्वतः तपस्विनी आहे आणि स्वच्छ आहे, पवित्र आहे आणि आपल्या सगळ्यांना पवित्र आणि स्वच्छ करणारी, आपले पाप धुणारी आहे. आणि जी अहिल्या माई आहे ही सुद्धा आपल्याला धर्माची शिकवण देणारी, की सगळ्यांनी स्त्री असेल पुरुष असेल, यांनी धर्म कसा जपायचा, कसं वागायचं, सत्ता आल्यावर कसं वागायचं, आपल्या प्रपंचात कसं वागायचं, सगळ्या गोष्टींचं शिक्षण देणारी म्हणजेच अहिल्याबाईंचं जीवन आहे. म्हणून या ठिकाणी अहिल्याबाईंच्या पुण्यतिथीच्या या योगावरती आणि नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती अति पवित्र अशी तिथी म्हणून श्रावण महिना, की श्रावण महिना हा 12 महिन्यामधला अति पवित्र आणि महत्वाचा महिना, की तो श्रावण म्हणजे भगवान शिवजींच्या पूजेसाठी भगवान शंकराने भगवान महाविष्णूकडे मागितलेला आहे. त्याची कथा मी तुम्हाला नंतर सविस्तर सांगेल किंवा सांगितली असेल कधी. म्हणून श्रावण महिन्यामध्ये नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती नर्मदा माईचं स्नान, रोज दर्शन, कारण दर्शनातच इतकं पुण्य आहे, अशी पवित्र नर्मदा माई आणि हिच्या किनाऱ्यावरती ज्ञानदानाला, धनदानाला आणि अन्नदानाला जास्त महत्व आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याकडून ह्या सगळ्याच गोष्टी घडल्या पाहिजे, कारण सगळ्यांनी सगळं केलं पाहिजे असंही काही नाही, पण ज्याला जे शक्य होईल त्याने ते केलंच पाहिजे. ज्याला <clears throat> काही दान शक्य होईल, मग अन्नदान असेल, कारण सप्ताह करायचा म्हटल्यावर हा फक्त भजनावरती किंवा नुसता ज्ञानदानाने चालणार नाहीये, तर याच्यासाठी अन्नदान सुद्धा गरजेचं आहे. आणि अन्नदान करण्यासाठी मग आपल्या सप्ताहामध्ये ज्या पंक्ती असतील, 2 वेळच्या पंक्ती असेल, एक वेळ नाश्ता असेल, 2 वेळ चहा असेल, मग ज्यांना जसं शक्य होईल त्या पद्धतीने आपण सेवा करू शकता. आणि ती सेवा करण्यासाठी आपण महाराजांना फोन करून विचारू शकता. पहिले ज्यांच्या पंक्ती आहेत त्यांनी सुद्धा हा कार्यक्रमाचा व्हिडिओ बघितल्यानंतर महाराजांना फोन करा की आमचं नाव पत्रिकेमध्ये परत पाहिजे किंवा नाही पाहिजे, महाराजांशी त्या पद्धतीने संपर्क करा. आणि नवीन सुद्धा कोणी इच्छुक असेल तर पंक्तीसाठी फोन करू शकता. म्हणून आपण या ठिकाणी ज्या भाविकांना या नर्मदा माईच्या पवित्र किनाऱ्यावरती म्हणजेच नर्मदा माईच्या उत्तर तटावर आपण जो सप्ताह करणार आहोत, अहिल्याबाईंच्या सानिध्यामध्ये, कुशीमध्ये आणि मौनी बापू आश्रमामध्ये आपण हा कार्यक्रम करणार आहोत. तर ज्या भाविकांना यायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर महाराजांना फोन करून नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. कारण इतकं गरजेचं असेल की तुम्ही म्हणाल आम्ही एक दिवस येणार, कोणी म्हणेल 2 दिवस येणार, तर कितीही दिवस या, 7 दिवस या किंवा 8 दिवस राहा किंवा 1-2 दिवस मध्ये आले तरी सुद्धा चालेल, पण सुरुवातीला म्हणजे आता व्हिडिओ बघितल्यानंतर नाव नोंदणी करून ठेवणं गरजेचं आहे. कारण आम्हाला पण बाकी कार्यक्रमाचा सगळा अंदाज राहतो आणि त्या पद्धतीने नियोजन करता येतं, म्हणून नाव नोंदणी करणं गरजेचं आहे.
अत्यंत पवित्र ठिकाणी आपण आहोत. आपण बघत आहात, आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून ऐकतच आहात, ऐकलं आहे.
कारण या ठिकाणी सहयोगाची गरज असते. हे सर्वांनी मिळून हा तुमच्या मैयाने आता सांगितलं, सर्वांनी मिळून हा कार्यक्रम करायचा आहे की नर्मदा माईच्या किनाऱ्यावर येण्यासाठी किती पुण्य लागतं, आनंद लागते त्यासाठी. तर उत्तर तटावर एक मुक्काम होण्यासाठी, दक्षिण तटावर मुक्काम होण्यासाठी किती पुण्य लागतं. आपण राघव नर्मदा परिक्रमा या युट्यूब चॅनलवरती आपण बऱ्याच वेळेला ती माहिती ऐकलेली आहे. तर या मैयाच्या कुशीमध्ये राहायला भेटेल, साधना करायला भेटेल, मैयाचं रोज स्नान दर्शन आणि याच घाटावरती आपलं होणार आहे. रोज या घाटावरती आपल्याला स्नान करायला येता येणार आहे, कारण मैयाच्या एकदम किनाऱ्यावरती आपण वरती कथा करणारा मैया समोर दिसणार अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि आता ज्या ठिकाणी आलो ते ठिकाण म्हणजे आपण बघू शकता,
म्हणजे अति पवित्र की जी महाराष्ट्राची कन्या पुण्य अहिल्यादेवी होळकर यांचं दहनविधी या ठिकाणी झालेला आहे. म्हणून नर्मदा माईच्या कुशीत अहिल्यादेवींनी कायमचं वास्तव्य घेतलेलं आहे. आणि अशा पवित्र ठिकाणामध्ये आपल्याला राहायचं म्हटलं, यायचं म्हटलं तर खूप पुण्याची गरज आहे. खूप पुण्य असेल ज्याचं तर तोच नर्मदा माईच्या किनाऱ्यावर येऊ शकतो आणि 7-8 मुक्काम या ठिकाणी करू शकतो, कारण या गोष्टी पुण्याशिवाय घडत नाहीये. म्हणून अशा पवित्र ठिकाणी आपण अहिल्याबाईंचं दर्शन घेत आहोत.
या ठिकाणी आपण सर्व भाविकांची 7 दिवस सप्ताह कालावधीमध्ये राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था इथे आपण करणार आहोत. कारण पाण्या पावसाची सुद्धा कुठल्या प्रकारचं टेन्शन नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. कितीही पाऊस आला तर त्या पावसाचा आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाहीये, अशी व्यवस्था केली. टॉयलेट, बाथरूम, झोपण्याची, राहण्याची सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. म्हणजे ती नर्मदा माईनेच केलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला मिळून एकत्रितपणाने करायच्या आहेत, जेणेकरून नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती तिच्या कुशीमध्ये आपल्याला ही साधना करायला भेटेल. म्हणून ज्यांना ज्यांना यायचे तुमच्या मैयाने सांगितलेलंच आहे, त्यांनी फोन करून नाव नोंदणी करणं माझ्याकडे अत्यंत गरजेचं आहे. तर सर्वांनी नाव नोंदणी करायची, फोन करायचा आहे.
आणि पारायणासाठी आपण नर्मदा पुराणाचं पारायण करणार आहोत, तर त्या पारायणासाठी ज्यांच्याकडे ग्रंथ पहिले आहेत मागच्या वर्षीचे तर त्यांनी ते तर घेऊन यायचेच, पण कुणाकडे डबल असेल तर तो डबल असलेला सुद्धा पारायणासाठी घेऊन यायचा आहे, कारण त्याचं आपल्याला पारायण करायचं आहे आणि ते 3 दिवसामध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. आणि आपण मागच्या वर्षी जसं केलं तसं की परिसरामध्ये जे अति पवित्र तीर्थ आहेत तुम्हाला दाखवण्यासारखे आहेत, ते विशेष तीर्थ दाखवण्यासाठी तुम्हाला 2 दिवस पाठवलं जाईल. आणि 13 ऑगस्ट 2025 या दिवशी अहिल्याबाईंची पुण्यतिथी आहे, तर त्या दिवशी आपण नर्मदा पुराण ग्रंथाची आणि अहिल्याबाईंची प्रतिमेची आपण महेश्वर नगरीमध्ये मिरवणूक काढणार आहोत. कारण आपण तसं <clears throat> Maheshwar हे जे ठिकाण आहे तर इथल्या <clears throat> या तर यांचं हे जे प्रशासन ट्रस्टी जे आहे तर त्यांच्याकडे सुद्धा आपण संपर्क केला, त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांना सगळे आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा सगळी माहिती सांगितलेली आहे. त्यांनी सुद्धा खूप आनंदाने स्वीकार केला आणि त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला सहकार्य करू. म्हणून या ठिकाणी आपण नगर प्रदक्षिणा करत असताना सुद्धा अहिल्याबाईंच्या या राजवाड्यापर्यंत किंवा त्यांच्या ती जी मूर्ती आहे तिथपर्यंत त्यांच्या वाड्यापर्यंत आपण येऊन ती प्रदक्षिणा करणार आहोत. म्हणून असा आपला सगळा कार्यक्रम असेल.
खरं तर यामध्ये ज्यांना आपल्याला कार्यक्रमामध्ये तुम्हाला पुनश्च सांगेल की खर्चाशिवाय कुठल्याच गोष्टी चालत नाहीये, पण त्या ठिकाणी अन्नदान तर असेलच असेल, पण मंडपचा खर्च आहे, साऊंड सिस्टीमचा खर्च राहील, अन्यान्य बराच काही खर्च आपला असतोच आहे आणि कमी तर कुठल्याच प्रकारची पडायला नको. तसं तर नर्मदा माई करूनच घेते आहे आणि आमची ती तयारी असते, जरी कमी पडलं तर आम्ही स्वतः खर्च करण्याची आमची तयारी त्या ठिकाणी असते. असं नाही पण प्रत्येकाला हा हातभार लावण्याची संधी भेटावी, पुण्य भेटावं म्हणून या ठिकाणी आपण आपला प्रयत्न असतो. म्हणून सर्वांनी या गोष्टीची आवर्जून लक्षात घ्यावं आणि सर्व आपण या ठिकाणी ज्यांना ज्यांना यायचंय त्यांनी ठिकाणी काही शंका असो त्यांनी आपण आणि फोनवरती सविस्तर माहिती दिली जाईल. कदाचित आम्ही कामात आहोत, काही प्रवासामध्ये असलो, तुमचा फोन उचलला गेला नाही तर त्या ठिकाणी माझा 100% तुम्हाला कॉल रिप्लेस येईल. कदाचित एखाद्या टक्क्यामध्ये जर समजा नाही लक्षात आला, जास्त फोन येऊन गेले नाही, जर तुम्हाला कॉल रिप्लेस आला तर संध्याकाळपर्यंत तुम्ही रिप्लेस कॉल करू शकता. माझा नाही तुम्हाला आला तरी, पण पुन्हा पुन्हा कॉल तुम्हाला करायची गरज नाही. माझा रिप्लेसमेंट कॉल 100% तुम्हाला येणार म्हणजे येणारच आहे. नर्मदे हर. जास्त काही नाही बोलता ठिकाणी थांबतो आणि आता आपल्याला त्या पुढच्या कार्यक्रमाची आपल्याला तयारीला लागायचे. सुंदर अशा प्रकारचा आनंद आपल्याला जसा मागच्या वेळेला आपण गुजरातमध्ये लुटला, मागे शालिवान आश्रमात लुटला, तो तसाच आनंद आपल्याला पुन्हा या ठिकाणी त्याच्यापेक्षा विलक्षण आनंद या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. कुठं चिखल नाही, माती नाही, पाय भरण्याचे टेन्शन नाही, पडण्या झडण्याचं टेन्शन नाहीये. सर्व यथेच्छ व्यवस्था या ठिकाणी आपली असणार आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी यायचंय. आणि ज्या ठिकाणी आपण प्रोग्राम केला, मगाशी व्हिडिओ दाखवला आणि आता सांगतो आमच्या समोरच हे ठिकाण आहे शालिवान आश्रम. 2-3 वर्षापूर्वी आपण त्या ठिकाणी अधिक मास महिन्यामध्ये प्रोग्राम केला होता. ते मंदिर बघा समोरच आहे, किती सुंदर ठिकाण आहे ते सुद्धा. हा शालिवान आश्रम आहे. या ठिकाणी आपण खूप आनंद लुटला होता, सर्वांना माहिती आहे. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जाण्यासाठी संधी आपण एक दिवस देणारच आहे. त्याची